मंदार आणि गीता आता आता चिकन आणायला गेलेत मारेतावनला, तर ते येईपर्यंत खूप लेट होईल मला तर वाटतंय, कारण की आज मंगळवार असल्या कारणाने आम्ही बाराच्या नंतर सगळं तयार करण्याचं हे केलं आहे, ठरवलं आहे. बघू आता आधी निम्याच्या घरी जातो, त्यांनी नवीन घरसुद्धा बांधलं आहे यावर्षी, तर बघूया आपण. चला तर दादा, तुझं आता नवीन घर बांधलं, तुला काय बोलायचं मला ते सांग, म्हणजे तुझ्या मनात काय इच्छा आहे?
बस आम्ही सगळ्या पोरांसाठी बांधलेलं आहे, बाकी काय विशेष नाही. इथे पोरं सर्व आमच्या इथे जमा होतात, पत्ते खेळतात, रात्रभर जागे असतात, त्यासाठी मी नवीन घर बांधलेलं आहे इकडे.
हां हां, खास ना, हां
बाकी खास त्याच्यासाठी मी घर बांधलेलं आहे, त्यांच्यासाठी जागा एकदम स्पेस हॉल मोठा केलेला आहे.
हां
अजून प्लॅस्टर बिस्टर बाकी आहेत, आपण नंतर करूच.
हां
विशेष काय नाही, लादी बिदी बाकी आता थोडक्यात थोडं चालू केलेलं आहे.
हां,
तर इकडे आम्ही चालू आहे बस.
चला. तर आम्ही आता मॅरी म्हणजे चिकन वगैरे सगळं श्यामदाच्या घरी चालेल ना, श्याम श्यामदाच्या घरी सगळं बनवणार आहोत आजच्या पाठी. चला, इकडे काम अजून सुरूच आहे. दादा मिस्त्री मिस्त्री दा हे दाखव, फ्लॅश मार जरा. चला तर मग श्यामदाचं घर बघा, बघू शकता तुम्ही तिकडे. ए चला, इथे आता आम्ही
थांब थांब बोर्डांत
काय म्हणतात ते याला, मी विसरलो याला, याला काय बोलतात मंदारच्या हातात याला, साऊंड सिस्टम, होम थिएटर.
नाही
अच्छा गावात होम थिएटर सगळी सोय केलेली आहे.
बोल मग डायलॉग मग.
अशी गाण सांगा, हे सगळं हे सगळं आणलं इकडं. काय खरं नाही.
आणि इथे मंदार आणि ओम आमचा होम थिएटर लावतायत.
आता आम्ही ते थ्री डी पिक्चर लावणार आहोत.
थ्री डी पिक्चर कुठला?
थांब टाकायला लांब काढतो.
Oh my god, this is really amazing bro.
Yes,
Picture लावणार.
आला काय सांगायचं?
तक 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 तक.
हा वेट हा
आणि असा उडता गाणं लावा आधी, उडता एकदम गाणं लाव, उडता गाणं लाव.
कसा पकवाजाचा ठोका पाहिजे की
थांब थांब.
ह्या चमकत कसा काय?
त्याची चमकायची.
काजवा
अरे काजवा इथं कसा चमकत होता?
वास माझा माझा आवाज.
हा वा बुवा.
या लाडक्या मुलांनो तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार.
हा
वा बुवा वा.
या लाडक्या मुलांनो.
कनेक्ट झाला वाटतं माझा.
हे कर मग. नाही. आपला वाला मिरगाव.
मिरग्याचा पाऊस होता.
मिरगा मिरगाचा पाऊस डायरेक्ट मिरगा.
आपला म्हणजे तुमच्या दोघांचा असा कुठला सॉन्ग आहे रे?
बघा बघ.
मिरगाच पाऊस यो इलो इलो.
आता आहे.
हा काय होतं? पंधरा चपात्या दिलं. हे काय
अरे भाकऱ्या आहेत त्याच्यात, तुला काय वाटला?
मला वाटलं काय स्पेशल आहे.
खायचा भाकऱ्या आहेत त्याच्यात. हे गण्याचा काय सुरू करतोयस बनवायला मॅरिनेट?
हे लवड्या मसाला आणि तिखट मसाला खातो.
अरे गप नाही, शिव्या देतोय.
आधी थांब ना जरा, कट.
मित्रांनो, आता मी फायनली स्टार्ट करतोय. तुम्हाला स्टार्टिंग मधून सांगतो.
पाणी घे ना,
प्रथमेश उमणे. हा काय काय आलं गण्याचा?
पाणी घे.
थांबा, पाणी घेतो.
हे तूच ये ना बोलायला.
कामिनी फ्रेंड आहे की कमिनी फ्रेंड आहे?
हे घे,
म्हणजे ती मजा आहे.
टाकू.
चिकन आपल्याला धुवून घ्यायचं आहे.
हा
कामिनी तुझं नाव आहे.
पाणी घे.
<laughs> सॉरी सॉरी सॉरी, हळूहळू टाकतो, हळू टाकतो.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझ मावना ग अंग, जींच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग.
खलनायक मीच तो सूर्यपुत्र, मीच तो, मीच तो
सूर्यमुद्रा.
धापकाडीचा राजा
मीच तो, मीच तो सूर्यवंशी पुत्र, मीच तो. या पायाच्या आग मस्त काय केलंय तरी कोण कोण नव्या या नव्या कलियुगात कोणी घर देते का रे घर, कोणी घर देते का रे?
मीटर बाबा मीटर बसवायला आलाय.
मल्हार देव वीरवाडी झालाय. अंधार, तूच हुशार आहेस, तूच सगळं काम ऐकतोस.
ते आता फाटे आणणार येतो.
हम्म, मीठ मसाला आणून चांगलं काम केलंस तू. आता फाटी पण अशीच आण ना यार. काय आता लगेच हवे? येस,
हे काका
प्रारंभी तुझे नाम स्मरतो.
हिची व्हिडिओ ह्याला युट्यूबला आणि त्याची लिंक तिकडे पाठवा.
जा ना मंदार, तू पण जा ना. वाय बे वाय वाय बे.
काय रे डान्सरचं नाव?
खाली बघ.
चेंज. हा मंदार नीट नाही नाचत, गीत्या बरोबर नाचतंय रे.
किती आता बाहेर असतोय.
हा काय बोलतोस मंदार?
याच्याने हे जे आहे हिला कांडल म्हणतात, ही इथं खुटीला अडकवलेली आहे.
हा
याच्याने मासे पकडतात लोक. म्हणजे आता नदीला हूर आला, हूर येणे म्हणजे काय, नदीला पूर येतो, तेव्हा गडूळच्या पाण्यात हे कांडल टाकून ठेवले की याच्यात मध्ये खवले, पिटलांडे, अजून कुठचे माशांची नावं,
मल्या नाही, मल्या नाही, मल्या नाही याच्यात येत.
मलया, तो खवल्या, गांडलाशी, ते सगळे याच्यात अडकतात हे.
हम्म. आणि आस्वाद घेऊन आपण नंतर
आणि याच्या माशाची जी चव लागते ना, ते दाखव.
मग चप्पल नाही घेतली मी.
मी पण नाही घातले.
हे मंदार इकडे. चला फाटी आलेली आहेत अशा तऱ्हेने. मजनू मजनू बाय.
बस नाही काय यायचं तुला?
चलो आता ही आपली चूळ आहे. इथंच एकदम काय गाणं आता काय बोललेस बनवणार आहे?
Sixty five.
Chicken sixty five. तर चुलीवरच्या जेवणाची मजाच वेगळी असते. काय मंदार? हा मी आता शूट करतोय तो हा मंदार, मंदारचा मोबाईल.
ही जी आहे इकडे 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 दाखव.
हा बोला.
इथं आता आम्ही चुलीवरती जेवण करतोय.
थांब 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 थांब.
हा ओके.
ही चूल आहे, इकडच्या बाजूला असतो त्याला वैल, वैल बरोबर ना, वैल. आणि ही मेन चूल.
हम्म.
या बाजूला पाणी गरम करणे, तपेला. तपेला म्हणजे एक असं भांड असतं, त्याच्यामध्ये पाणी गरम करतात आंघोळीसाठी.
आंघोळीसाठी.
तो वैलावर ठेवणे म्हणजे तपेला वैलावर ठेवणे असे लोक म्हणतात. तो याच्यावरती पाणी गरम करण्याचा उपयोग करतात. आणि इकडे सकाळी भाकऱ्या भाजणे, भात, इतर जेवण या चुलीवर करतात. आणि ही फाटी लावून आता अशा प्रकारे चूल पेटवली जाते बघा. चूल
जसं की चूल पेटवण्याची कळा सांग जरा.
म्हणजे चूल नुसती फाटी लावली, कांडा लावला, चूल पेटली असं होत नाही कधीच.
हम्म.
त्याला व्यवस्थित सिस्टमॅटिक फाटी लावायला लागतं, सिस्टमॅटिक प्लास्टिक जाळावं लागतं.
हम्म.
अगोदर कसं रॉकेल आहे, रॉकेल प्लास्टिकवर
इंधन मिळत नाही म्हणून आपल्याला हा गॅसलेट आता अवेलेबल नसतं.
रॉकेल आता म्हणजे अगोदर बजाजच्या दुकानात जायचे लोक,
बजा काकांच्या.
भजा काकांच्या.
हा
रेशन रेशन बरोबर रॉकेल कॅन घेऊन जायचे सेपरेट लोक.
का पण आता माहितीये, आता सगळ्यांच्या घरी गॅस आले,
रॉकेल नाही रॉकेल. आता गॅस आला सगळ्यांकडे. अगोदर खास रॉकेल साठी सेक्रेट सेपरेट असा एक कॅन तयार केलेला असायचा सगळ्यांच्या घरात, हा पद्धतशीर.
त्यामुळे
तो दर तारखेला हा भेटतो, पण आता कोण जात नाही, आता गॅस आले, सिलेंडर.
आता पण भेटतो असं नाही आहे, आता पण भेटतो, आता भेटतो पण ज्यांच्याकडे गॅस नाही ना ज्यांच्या घरी त्यांना भेटत. शुभमदाला पण भेटत होता असं, आता गॅस आला,
काय माहिती, मला आठवत नाही.
गेल्या वर्षीच गॅस आला तुमच्याकडे. झाला थांबले.
आता आमचे आचार्य आलेले आहेत, निमेश नितोरे
हे लिंबू कापून घेऊन ये.
आणि त्यांचे बंधू गीतेश नितोरे.
शार्प शूटर.
हॅलो हाय
हम्म
यांना तुम्ही आमच्या आपल्या नाचात बघितले असाल थोड्या वेळ पूर्वी.
hi sir.
हम्म लिंबू कापून येतो.
हॅलो मी हाय.
हम्म. निमेश नितोरे, तुम्ही सांगा जे जे काय तुम्ही टाकाल ते. होय होय होय,
हो हो, नो वरी.
व्हिडिओ मध्ये येऊ दे,
थांब थांब, आता सांग.
सिक्स्टी फाय
तू सांगत जाईल.
हा, चिकन सिक्स्टी फाय टाकलाय.
तो बघ, तो कापणार तो बघ,
Chicken sixty five chicken fry masala.
Chicken fry मसाला.
भरपूर झाला आहे तो, भरपूर
ऐ ग, मसाला.
अजून कशाला दोन सिक्स्टी फाय कापलास. ते माहिती तू कुठला उल्हास म्हात्रे का काय ना रुस्तम म्हात्रे.
कोंबडा उडाला.
याच्यावरनी तुम्हाला कळू शकता आमची पार्टी कुठल्या दिशेने चालली.
ठीक आहे, चिकन सिक्स्टी फाय मसाला परत घे एक पॉकेट, एक आपण एक्स्ट्रा होईल नाही.
घे नको बजाला.
टाक टाक.
दोन्ही बंधूंची जुगलबंदी चालू आहे.
चिकन सिक्स्टी फाय मसाला झालेला आहे टाकून. आणि आता हा चिकन मसाला, चिकन मसाला तीन पॉकेट टाकणार, तर आम्ही थोडक्यात दोनच पॉकेट टाकू.
हा
हे टाकले पटपट पटपट टाक. थोडी हळद टाकलेली आहे याच्यात.
आणि हा,
मेनूचं नाव काय आहे तुम्ही सांगताय खरं?
चिकन चिकन तंदुरी फ्राय आपली होणार आहे थोड्या टायमात, तुम्हाला दिसेलच
सई चिकन.
हम्म.
मित्रांनो. तुम्ही बघा, आवडीने बघा आणि आवडीने बनवा आणि आवडीने खा.
हम्म.
आवडीने सबस्क्राईब पण करा.
तुम्ही आता हा आवडीने सबस्क्राईब पण करा. आमच्या शुभम निवातेला मोठा करा.
आमचा कोकण.
आणि हा चिकन मसाला आम्ही घेतलेला आहे. चिकन मसाला तो आम्ही याच्यात मिक्स करत आहोत.
हा,
हे तू काय टाकतोय?
खातूचा खातूचा चिकन मसाला.
गार्लिक मसाला टाकतो ते सांग ना,
आलं लसूण पेस्ट,
अरे सांग तू असा दाखवून.
ginger ginger हे सांग, हे सांग.
सांग ना.
Ginger garlic.
हे आम्ही गार्लिक गार्लिक म्हणजे अद्रक पेस्ट लसूणची आम्ही टाकत आहोत. हे तुम्ही बघू शकता. टाक फोडून पटकन.
बघू शकता.
लिंबू बाबा.
लिंबू तर बघ.
लिंबाबा इथं खाली.
हा, ते आपण लास्टला टाकू.
हा.
Ginger garlic paste.
हात धुवून आलात ना, मिक्स कर.
दोन्ही टाकतो, सर्व टाकतो, किती टाकतो?
हो, तू मिक्स कर.
दोन
दोन एवढेच ऍक्च्युअली आहे.
तो वास येतो.
हा आपला हे घ्या, हे आपला चिकन मसाला
अजून टाकला नाही, टाकला नाही म्हणतात मी.
टाकला नाही, दोनच टाकला, दोन टाकला नाही.
टाका. अरे नाही बाबा, तीन आणलेले, तीन टाकलेले.
तीन किलोचा हे आहे,
टाक टाक.
तीन किलोचा चिकन आहे.
आपला चिक आपला तिखट साधा चवीप्रमाणे.
हम्म.
आणि ह्या आमची सुगरण आहे, सुगरण म्हणजे बोलतात ना चिकन
दोन पूर्ण टाकलेले, दोन पूर्ण टाक.
बोलतो तर एखाद्या बाईच्या हाताला वा- जो स्वाद नसेल त्या आमच्या पुरुषाच्या हाताला स्वाद आहे.
म्हणजे तेवढा बरोबर होता.
वाज बोलत होता आधी.
स्वाद काय?
स्वाद, स्वाद. म्हणजे वास.
हा.
वास.
चव.
आणि हे
मीठ चवीनुसार.
नमक.
मीठ, चवीनुसार मीठ टाकतो आम्ही. आणि तुम्ही हे जे चिकन खाल तर आमच्याकडे परत मागाल.
ह्याचा ह्याचं ह्याचा
आणि सारख्या सारखं नदीवर जाल.
नाही नाही, हे असं नाही आहे.
हे चुकीचं आहे.
Just joke.
मी आता हा लिंबू टाकतोय, पण ते अंडा आणायला विसरले, तरी ठीक आहे.
दही मनाकडे भेटेल.
दही चारू काका, चारूचं दुकान बंद झालं म्हणून आम्ही दही आणू नाही शकत आता. चारू काका बस.
तेच नाही. मी नाही पावडर बिवडर लावून बसता इथे.
व्हिडिओ मध्ये येण्यासाठी माणसं पावडर ही लावतात, बघू शकता तुम्ही आमचे शेफ. कारण की ते
नाही, तांदळाचा पीठ लावला.
ये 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 ये.
वाटतंय वाटतंय कारण की ते सारखे सारखे व्हिडिओ मध्ये येणार आहेत आता.
हम्म.
हो, तांदळाचं पीठ नाही लावलं तू.
आणि हे आमचे म्हणजे हे आमचे खास
हा कडक होण्यासाठी जरा पाहिजे.
खजिनदार.
कारीगर आहेत, पण त्यांना राग आल्यामुळे ते शांत बसलेत की बोलते त्यांनाच करू दे, आज बघू दे मला
तळायचा थोडी आहे, तळायचं नाही आहे.
अरे तरी त्या भाजून कडक होईल ना, असं असं
आमच्या आमच्या हातचं खायचं बोलतो म्हणून शांत बसलेत.
बरोबर आहे, चालेल.
आणि हे आमचे गावकर
तेल नाही ना, तेल तेल टाकायला
हे यांची यांची ओळख करून दे.
आणि हे आमचे सूरज हुमणे,
खाली
हा, काय बोलताय?
खूप म्हणजे खूप म्हणजे असे रागुष्ट माणसात भरपूर आहेत.
ये ओम जरा खाली
आज संकष्टीमुळे बारा वाजे आम्हाला त्यांच्यामुळे आम्हाला थांबावं लागतं
पटकन तेल असाच मिक्स करू,
तुमचे बारा वाजले.
आणि आमचे बारा वाजले.
असाच मिक्स करू, मिक्स कर
हे मंदार मंदार राहिला.
तेल आमच्या घरात त्याच्यात टाकायला.
तो गेला.
चला आता मिक्स करतात.
ते तर लागेल वर.
लागेल. किटली किटली ना.
बाय.
एक स्टेप मार. थोडा तेल टाकतोय.
दही आवाज मगाशी का नाही सांगत आहे ना?
तर आता आमचं मॅरिनेट करून झालेलं आहे आणि आता पंधरा मिनटं ना, पंधरा मिनटं थोडंसं ठेवणार आहोत साईडला. ओके.
तुला काय मला द्यायला पाहिजे
तुला मदत पाहिजे.
मोबाईल ठेवला रे रेंजमध्ये.
अरे एक दे ना, भूक लागली. पाचशे तरी द्या मला.
हा वाटा.
बेर काढायचा की
बघ हा
हा
दुपारपर्यंत होईल तो पूर्ण.
बघ.
बघ, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
चला आता खाली आपण त्या घरी, खालच्या घरी जातोय, तिथं खाऊया. उठा उठा, खायला उठा.
तर आमचा बनवून झाल्यानंतर आता दिग्गज आमचे कोच श्री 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 मधुकर तोरे
दिग्गज डोलपुशी कुठली आहे खायला?
डोलोपसीत चिकन सिक्स्टी फाय खात आहे.
चिकन चिकन सलिए भुजिंग याच्यात का चार पीस
निम्याचा रेटिंग दे किती दहा पैकी?
दहापैकी नऊ.
तो मागसाला काढतोय म्हणजे स्वतः खातोय.
दादा तुझं
I like it.
चांगला तो नको काढू.
रेटिंग दे.
That is awesome. That is नाही.
वा वा,
एवढे नाही खाणार ते.
दहा पैकी किती?
नऊ.
दस दोनच ठेव.
मी नऊ एक टक्का ठेवला,
बस बस.
किती?
हा काळा पडला ना.
दोनच खाल्ले.
एक्सपिरियन्स सांगा तुमचा एक्सपिरियन्स.
मंदार, मंदार कसं वाटतंय?
मस्त.
गिद्दे रे, काय बोलताय तुम्ही, कसं वाटतंय?
एकदम छान झालेला आहे.
हम्म.
हुकमाचा एक्का बनवणारा तो आणि तो दोन असे प्रथमेश ओमणे आणि निमेश नित्रे. कॅमेरा फिरून तिकडे निमेश नित्रे आणि प्रथमेश ओमणे, बाकी सगळे खाणार आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि हे आमचे गावकर, ह्यो क- कमशा गावशी आला, हे कळ नाही आम्हा, इकडे कुठं नेऊन टाका एकला.
हम्म.
हे इथेच घे ना.
त्या की त्यांनी घेतला ना
काय
वाटणार रे.
थांब थांब.
निमेश रे, काय बोलता,
कोण बोललेलं रे संपणार नाही.
काय मस्त आहे, पण छान झालंय.
तुझा अनारस का परत प्रसादी वाचवतो.
कसं वाटतंय तुमचं घर फायनली झालंय,
काय
मस्त वाटतंय.
घरभरणी होऊन आता चिकनची पार्टी करताय तुम्ही, काय बोलाल याच्याबद्दल?
छान.
काय संपला, समजून घेऊ संपला.
ओके माझा.
ओके मध्ये.
तू बसलास ना.